नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जो आणि जशा पद्धतीचा प्रतिसाद आपण देतात त्याच्याबद्दल परत एकदा धन्यवाद. आजचा जो विषय आम्ही घेत आहोत मुद्दाम, हे जे शीर्षक दिलेलं आहे वस्तुतः तसं मला द्यायचं खरं तर मनात नव्हतं. जी काही राजकीय घडामोड चालू आहे ती व्यवस्थित सर्व सूत्रबद्ध पद्धतीनं शांतपणे तुमच्यासमोर ठेवावी असं आधी योजलेलं होतं. पण ज्या पद्धतीने ही सगळी इंडी आघाडी आणि सगळे लिब्रांडू आणि ह्यांनी जो आरडाओरडा सुरू केलेला आहे त्याच्यामुळे ते शीर्षक तसं द्यावं लागलं. यांना अशी अपेक्षा होती नितीश कुमार आणि चंद्राबाबू हे म्हणजे तिकडे त्यांनी निवडणूक पूर्व ज्यांच्याशी युती करून निवडणूक लढवली त्या सगळ्या आघाडीला बहुमत प्राप्त झालं. NDA राष्ट्रीय लोकशाही आघाडी, नॅशनल डेमोक्रॅटिक अलायन्स यांना स्पष्टपणे बहुमत 272चा आकडा आहे बहुमताचा, 200 काहीतरी 96 का 93 काहीतरी जागा झाल्या, आता अंतिम आकडा येईल अजून. तसं असताना हे असं म्हणतायत की त्यांनी मात्र आता त्यांना धोका द्यावा आणि आमच्याबरोबर यावा आणि आपण भाजपाच्या विरोधामध्ये सरकार स्थापन करू. म्हणजे आता लोकशाही विरोधी, संविधान विरोधी, हिटलरशाही प्रवृत्तीचे कोण आहेत तुम्ही मला सांगा. जनादेश जो आहे तो NDA राष्ट्रीय लोकशाही आघाडी, नॅशनल डेमोक्रॅटिक अलायन्सला लोकांनी स्पष्टपणे दिलेला आहे. त्यांना 272 पेक्षा 20 जागा जास्त, 292 93 काहीतरी दिलेले आहे. हे असं असताना हे जेव्हा असं म्हणतात की तुम्ही आता आमच्याकडे आलं पाहिजे, ते आमचे जुने मित्र आहेत, आपण बरोबर होतो चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमारांसाठी. आता ही नेमकी कुठली प्रवृत्ती आहे? म्हणून ते तसं शीर्षक दिलं की त्यांनी अधिकृतपणे आपण NDAचे कसे घटक आहोत त्या बैठकीला ते उपस्थित राहिले चंद्रबाबू आणि त्याच्यानंतर नितीश कुमार, तसं पत्र दिलं. त्या बैठकीमध्ये नरेंद्र मोदी यांची नेता म्हणून निवड झाली. हे सगळं अधिकृतपणे झालं. त्याच्या आधी जाऊन पंतप्रधानांनी राष्ट्रपतीकडे आपला राजीनामा दिला, म्हणजे संपलेल्या कारकिर्दीसाठी. राष्ट्रपतींनी त्यांना पुढची सोय होईपर्यंत कार्यकारी पंतप्रधान, कारभारी पंतप्रधान राहा म्हणून सांगितलं. हे सगळं प्रोसिजरप्रमाणे चालू आहे. यांच्याकडे आकडा आहे आता 296चा. हे सगळं असताना आता हे इंडिया आघाडी असं म्हणायला लागलेत की मोदींनी राजीनामा द्यायला पाहिजे, नैतिकतेचा प्रश्न आहे आणि त्यांचा पराभव झालेला आहे. आणि ह्यांनी उदाहरण काय दिलं, मला त्याच्यासाठी हा Video मुद्दाम करावा वाटला की राजीव गांधींना 197 त्यांचे खासदार निवडून आलेले होते, ते आधीचे पंतप्रधान होते आणि त्यांनी बहुमत असताना राजीनामा दिला.
म्हणजे शब्दांची रचना सुद्धा कशी, बौद्धिक भ्रष्टाचार कुठे मी तुम्हाला सांगतो. बहुमताचा आकडा 272 आहे. राजीव गांधींचे 1989ला त्या भ्रष्टाचार आणि त्या सगळ्या प्रकरणामध्ये फटका बसला आणि 197 खासदार निवडून आले. त्यांच्याबरोबर जायला कोणी तयार नाही. निवडणूक पूर्व आघाडी करून निवडणूक लढवली असं पण कोणी नाही. 197 खासदारांचा पाठिंबा असलेला माणूस पंतप्रधान कसं काय बनू शकतो? त्यामुळे त्यांनी नाकारला असं नाहीये, त्यांच्याकडे कोणी गेलंच नाही. इतके उपरही त्यांनी जर दावा केला असता तर सिंगल लार्जेस्ट पार्टी, सगळ्यात मोठा पक्ष म्हणून त्यांना राष्ट्रपतींनी बोलवावं, राष्ट्रपतींनी बोलावलं असतं हे बरोबर आहे. त्यांनी शपथ घेतली असती हे पण बरोबर आहे. पुढे मग त्यांचा प्रत्यक्ष लोकसभेमध्ये पराभव झाला असता जर त्यांना बहुमत उभं करता आलं नसतं तर. पण आपल्या पाठीशी कोणीच येणार नाही हे पटल्यामुळे राजीव गांधींनी तो दावाच केला नाही. विश्वनाथ प्रताप सिंग जे Congress मध्येच होते, Congress मधून बाहेर पडले भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर. आरिफ मोहम्मद खान शहाबानो केसमधून बाहेर पडले. हा सगळा फटका त्यांना बसला होता. त्या जनता दलाचे 140-45च्या पुढे जास्त खासदार निवडून आले होते. त्यांना एकीकडून डावे आणि दुसरीकडून उजवे म्हणजे भाजपचे तेव्हा जवळपास 90 इतके खासदार निवडून आलेले होते. त्यांनी पाठिंबा दिला म्हणून ते सरकार अस्तित्वात आलं. बरं, समजा जर हे Congress वाले एवढे नैतिक होते, 197 खासदार असतानाही ज्यांनी सत्तेचा दावा नाही केला, मग त्याच लोकांनी जनता दल फोडून चंद्रशेखर यांचा जो गट होता त्यांना पाठिंबा देऊन पंतप्रधान का केलं? आणि इतके उपर ते पण सरकार हे पूर्णपणे 5 वर्ष चालू दिलं नाही. 6च महिन्यामध्ये त्या सरकारचा पाठिंबा काढून घेतला, ते सरकार कोसळलं आणि निवडणुकीला जावं लागलं. इथंच थांबत नाही हे. 1996ला परत जेव्हा निवडणूक झाली, सगळ्या सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून भाजप निवडून आला. 160 त्यांचे खासदार होते. त्यांनी सत्ता स्थापनेचा दावा केला, राष्ट्रपतींनी बोलवलं, शपथ दिली, 13 दिवसात सरकार चाललं. त्यांना इतर पक्षांनी पाठिंबा दिला नाही, ते सरकार कोसळलं. त्याच्यानंतर Congress नी पाठिंबा देऊन देवगौडांना पंतप्रधान केलेलं आहे, त्यांचंही सरकार चालू दिलं नाही, वर्षभरात पाठिंबा काढून घेतला. मग गुजरातला यांना पाठिंबा दिला, तेही सरकार 1 वर्षात कोसळलं आणि 98ला पुढची निवडणूक आली. जर हा Congress पक्ष नैतिक होता, 197 खासदार असताना त्यांनी सत्ता स्थापन करणार नाही, बहुमत असताना मोहाचा त्याग करून, सत्तेचा त्याग करून बाहेर पडले. अरे मग यांनी हे खेळ का केले? चंद्रशेखर यांचं सरकार 6 महिन्यात पाडलं, देवगौडाचं सरकार यांनी, म्हणजे मी जुनं जुनं काढतच नाही इंदिरा गांधीच्या काळातलं, चरण सिंगांचं सरकार त्यांनी असंच संसदेला तोंड न देताच पाडलं होतं, ते बाजूला ठेवतो आपण. नंतरच्या राजीव गांधीच्या काळात चंद्रशेखरचं सरकार यांनी पाठिंबा दिला, नंतर पाडलं, देवगौडाचं सरकार पाडलं, गुजरालचं सरकार पाडलं. इतक्यानंतर सुद्धा 1998ला जेव्हा एका मतानी अटल बिहारी वाजपेयींचं 13 महिन्याचं सरकार कोसळलं तेव्हा त्यागमूर्ती महान देशमाता वगैरे वगैरे असलेल्या सोनिया गांधी सत्तेच्या मोहामध्ये राष्ट्रपतीकडे गेल्या सत्ता स्थापनेचा दावा करण्यासाठी. नंतर 2004ला त्यांनी पंतप्रधानपद कसं नाकारलं म्हणून जे गळे काढतात ना त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं. 98ला वाजपेयीचं सरकार एकमताने कोसळल्याच्या नंतर सोनिया गांधी राष्ट्रपतीकडे गेल्या होत्या गुलाम नबी आझाद यांना सोबत घेऊन सत्ता स्थापनेचा दावा करण्यासाठी. राष्ट्रपतींनी जेव्हा 272 खासदारांची यादी मागितली पाठिंबा देणारा, त्यांना देता आली नाही, कारण मनमोहन तेव्हा काय मुलायम सिंग यांचे 40 खासदार होते आणि तेव्हा सरकार पाडताना ते होते सगळ्यांच्या बरोबर, पण सरकार स्थापन करताना विदेशी औरत काय त्या पंतप्रधान पदावर बसलेली आम्हाला चालणार नाही सारखा मुद्दा त्यांनी उपस्थित केला आधी, शरद पवारांनी नंतर उचलला तो. त्यांनी सोनिया गांधीला पाठिंबा दिला नाही, ते सरकार कोसळलं. म्हणजे कोसळलं म्हणजे येऊच शकलं नाही. वाजपेयी सरकार कोसळलं तर निवडणुका समोर आल्या आणि परत वाजपेयीचं सरकार आलं. इथंही खेळ थांबत नाही. 2004ला Congress चे फक्त 145 खासदार निवडून आलेले होते, ज्यांना 197 म्हणजे मोठा आकडा आहे आणि राजीव गांधींनी त्याग केला म्हणणाऱ्यांनी उत्तर द्यावं. 145 खासदाराच्या जीवावरती UPAचं सरकार सोनिया गांधींनी कुठल्या नैतिकतेच्या आधारावरती स्थापन केलेलं होतं? UPA तर तेव्हा निवडणुकीपूर्व झालेला पण नव्हता. पंचमढीच्या शिबिरामध्ये मध्य प्रदेशमध्ये एकला चलोरेचा नारा Congress ने दिलेला होता. Congress चे 145 खासदार निवडून आले आणि भाजपची 138, 7चाच फरक होता फक्त. पण सरकार यांनी स्थापन केलं, त्यांना बाकीच्यांनी पाठिंबा दिला, त्या डाव्यांनी पाठिंबा नंतर काढून घेतला अणुकराराच्या मुद्द्यावरून. तरीही जुगाड जोडतोड करून मनमोहन सिंगांचं सरकार तरलं आणि हे नैतिकतेचं आव आणतात. अजूनही ही कथा संपत नाही. 2009ला यांचे 206 खासदार निवडून आलेले होते, यांना तरीही बहुमत नव्हतं. 197चं खासदार असताना सरकार नाकारणं म्हणणारे 206 खासदार असताना परत एकदा सरकार कशाच्या आधारावर स्थापन केलं? आणि तुम्ही त्यांना बाकीच्यांचा पाठिंबा घेतला होता आणि त्याहीपेक्षा समोर अजूनही बळकट विरोधी पक्ष नव्हता, त्याचा फायदा घेत तुम्ही ते सरकार स्थापन केलं आणि 5 वर्ष चालवलं. याच पद्धतीने आता 240 इतकी भक्कमची संख्या स्वतः एकट्या भाजपकडे आहे. ज्यांच्याबरोबर निवडणूक पूर्व युती केली ते सगळे त्या NDAचे घटक, ते सगळे त्यांच्याबरोबर आहे, तसं त्यांनी पत्र दिलं, यांना नेता म्हणून निवडलं. उद्या हे राष्ट्रपतीकडे दावा करतील आणि काहीतरी 8 तारखेला तो शपथविधी ठरेल. आणि हिच्या नेमकं उलट मी जो ह्यांना बांबू लागला का म्हणतो आहे, तर यांची बैठक झाली पण यांनी नेता निवडलेला नाही. या नेत्याच्या पाठीमागे आमचा पाठिंबा असं कुठलंही पत्र कुठल्याही नेत्यांनी दिलेलं नाही आणि तरी हे ट्विट करतात, game is not over wait. India आघाडीच्या ट्विटर हँडलवरचं हे ट्विट आहे, त्याची अजून सत्य असत म्हणजे ते नेमकं हँडल कोणाचं आहे ते अजून काही स्पष्ट झालेलं नाही.
अशा ह्या अफवा पसरवत आहेत. म्हणजे हे लोक खरं तर लोकशाही विरोधी आहेत. यांना लोकशाहीच्या मार्गाने सत्तेवर येऊ पाहणारं सरकार सहन होत नाहीये. यांच्या काड्या आत्ता सुरू झालेल्या आहेत. त्याच्यावरची उसंतवाणी, इंडी आघाडीची चाले तडफड, NDAचा फड उधळावा, पदाचे आमिष दाविती वाकुल्या, नितीश छकुल्या चंद्राबाबू, तुम्ही दोघे तर आहात आमुचे, पद घ्या हक्काचे कोणतेही, मोदी नको फक्त एवढेच खरे, बाकी काळे बेरे चालो किती, राहुलचा आहे नैतिक विजय, मोदी पराजय पावलेला, रबीश अंजुम दत्त राजदीप उजळले दीप पुरोगामी, इंडी विजयाची गाती हे कव्वाली, वाजवून टाळी कांत म्हणे, वाजवून टाळी कांत म्हणे. इंडी आघाडीचा नैतिक विजय कसा झालेला आहे, राहुल गांधींच्या नेतृत्वाचा हा नैतिक विजय कसा आहे, हे आता गोडवे गात आहेत. यांना अजूनही 272चा आकडा गाठता आलेला नाही. नितीश कुमार आणि चंद्रबाबू आपल्याकडे वळतील. अरे त्यांनी तुमचा अनुभव घेतलेला आहे, त्यांची काय आणि कशी फरफट झालेली आहे ते त्यांनाच माहिती आहे. मग नंतर ते इकडे आलेले आहेत आणि चंद्रबाबू तिथले मुख्यमंत्री आता होऊ पाहत आहेत, त्यांना त्यांच्या पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे. नितीश कुमार आधीच तिथल्या सरकारमध्ये आहेत, मुख्यमंत्री आहेत. अशा परिस्थितीमध्ये हातचं सोडून पळत्याच्या पाठीमागं लागावं हा कुठला शहाणपणा नाही, कुणालाही कळतं हे. पण हे मात्र असं लिहिणार की मोदींचा पराभव झालेला आहे, ज्यांनी स्वतः 145 खासदार असताना सरकार स्थापन केलं, 206 खासदार असताना सरकार स्थापन केलं, यांनी पाठिंबा देऊन सरकार पाडली, कधी त्यांचा कालावधी पूर्ण होऊ दिला नाही. असं असताना आता एक कोअलिशनचं म्हणजे सगळ्यांचं मिळून असं एक सरकार NDA स्थापन करू पाहत आहे, तर त्याला काड्या करण्याचा प्रयत्न हे करतायत. आम्ही वारंवार याचा उल्लेख करतो. यांचे जे सगळे लिब्रांडूंचे शिरोमणी आहेत, मी त्यांचं नाव आता घेत नाही, जे तेच असं म्हणले होते की प्रत्यक्ष प्रभू रामचंद्र पृथ्वीवरती आले तरी मोदी पंतप्रधान होणे शक्य नाही, निवडणुका होणार नाही, दंगे होतील. हे सगळे ज्या आंतरराष्ट्रीय कटाचं नाव घेतात तो आंतरराष्ट्रीय कट उलटा ते स्वतः त्याचा भाग आहेत. हा आंतरराष्ट्रीय कट भारताच्या विरोधात आहे, भारतीय लोकशाहीच्या विरोधात आहे, सनातनी हिंदूंच्या विरोधात आहे. मोदी अमित शहा संघाच्या तर ते विरोधामध्ये आहेच आणि त्याचे पुरावे ते स्वतःच परत परत देत असतात. लोकशाही मार्गानं सध्या येऊ पाहणारं, स्थापन होऊ पाहणारं सरकार त्याच्यामध्ये काड्या करण्याचा हे प्रयत्न करतायत. ह्याच्यावरून दिसतं आहे की हे भारत विरोधी आहेत, लोकशाही विरोधी आहेत, यांच्यामुळं संविधानाला धोका आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.